नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील झालेल्या अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर डंपर चालकाचा बेफिकीरपणा उघडकीस आलेला दिसत आहे. स्कूटी चालक राजेंद्र धोंडीराम तांबे हे आपली बहीण प्रमिला धोंडीराम तांबे यांना घेऊन जात असताना डंपर चालकाने मागील बाजूस धडक दिल्याने त्यांची स्कूटी पडलेली दिसते. त्याचवेळी समोर एक रिक्षाही उभी असलेली दिसते. त्यामुळे चौकात बेकायदा वाहने उभी असल्यानेच तसेच डंपर चालकाने समोरून धडक देऊनही डंपर न थांबवता पुढे नेल्याचे दिसत आहे आणि त्यामुळेच अपघात झाला असल्याचे दिसते. त्यामुळे आता तरी Vita पोलीस चौकात अशी वाहने पट्टीच्या आत उभी करण्यास विरोध करणार का? पण याहूनही भयानक म्हणजे ज्या स्मशानभूमीत त्या अपघातग्रस्त महिलेला अंत्यसंस्कारासाठी नेले त्या ठिकाणी लाईटची सोय नव्हती. त्यामुळे मोटरसायकल व चारचाकी गाड्यांच्या लाईटच्या उजेडात अंत्यसंस्कार करण्याची वेळ आल्याने नगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. एकीकडे स्वच्छतेत नंबर पटकावला असताना जर स्मशानभूमीतच लाईटची सोय नसेल तर रात्री अपरात्री कसे अंत्यसंस्कार करायचे हाच खरा प्रश्न पडतो. नगरपालिकेने शहरात कुठेच पार्किंगची सोय केली नसल्याने बस स्थानक आवारात, पोलीस स्टेशन समोर, रस्त्यावर कुठेही वाहने उभी असतात, अनेक अपघात होतात आणि आता तर स्मशानभूमीतच लाईटची सोय नसल्याने स्थानिक नागरिक प्रचंड संतप्त झाले आहेत. आता तरी नगरपालिका प्रशासन झोपेतून जागे होऊन त्या स्मशानभूमीत लाईटची सोय करणार का हाच खरा प्रश्न आहे. एकूणच शहरातील पार्किंगचा प्रश्न प्रचंड प्रमाणात चर्चेत येत आहे व तो दिवसेंदिवस धोकादायक बनत चालला आहे एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.